नासिक आदिवासी आयुक्तालयासमोर गेल्या एक महिन्यापासून बिराड आंदोलन सुरू. अखेर काल आदिवासी आयुक्तालयासमोर आंदोलन आक्रमक. नासिक येथील आदिवासी आयुक्तालयासमोर गेल्या एक महिन्यापासून सुरू असलेले आंदोलन काल अधिक आक्रमक झाले. आंदोलकांनी आदिवासी विभागात बाह्य स्रोताद्वारे भरले जाणाऱ्या पदांचा शासन निर्देश रद्द करावा या मागणीसाठी आंदोलन सुरू होते. आंदोलकांनी आज आयुक्तालयाच्या आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. आयुक्तालयासमोरील गेटवरनं उड्या मारून आत जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता आंदोलकांनी पोलिसांना न जुमानता शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत आत प्रवेश केला. गेल्या एक महिन्यापासून सुरू असलेल्या आंदोलनाला काल हिंसक वळण लागल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी पोलीस प्रशासनाने मोठा फौजफाटा उपस्थित केला होता. पोलीस प्रशासनाने आंदोलनाला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण आंदोलकांनी आपला पवित्रा कायम ठेवला. आंदोलकांनी आंदोलनाच्या वेळेस शासन निर्देशाची होळी करण्यात आली.
अरे बात करते
24x7 News रिपोर्टसाठी वृत्तसंकलन विभाग.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे नोकरी आमच्या हक्काची, अरे नोकरी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? लाठी गोली खाएंगे. सन्माननीय आदरणीय महाराष्ट्र राज्यातील आलेल्या तमाम माझ्या महाराष्ट्र राज्यातील वर्ग 3, वर्ग 4 रोजंदारी आदी सर्वांना माझा जय जोहार. मित्र.